जालना बसस्थानकातून चिमुकलीचे अपहरण करणाऱ्या तिघांच्या गुन्हे शाखेने आवळल्या मुसक्या. अपहरणकर्ते बीड जिल्ह्यातील एकाच कुटुंबातील. पुण्याच्या नारायणगावात विक्रीसाठी आणल्याची माहिती मिळताच गुन्हे शाखेच्या पथकाने ठोकल्या बेड्या. जालना बसस्थानकावरून गेल्या आठवड्यात अपहरण करण्यात आलेल्या सहा वर्षीय मुलीचा छडा लावण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आले. बीड जिल्ह्यातील अपहरणकर्त्यांनी सदरील मुलीला पुण्याच्या नारायणगावात विक्रीसाठी आणल्याची माहिती मिळताच जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा मारून एकाच कुटुंबातील तिघांना बेड्या ठोकल्या. दरम्यान अपहरणकर्त्याच्या तावडीतून मुलीची सुटका केल्याने गुन्हे शाखेच्या पथकाचे कौतुक होत आहे. वडील व्यसनाधीन आणि आईचे निधन झालेले असल्याने सहा वर्षाच्या नेहा या चिमुकलीचा सांभाळ तिची वृद्ध आजी सुशीलाबाई शिंदे, राहणार बाणेगाव, तालुका घनसावंगी ही जालना बस स्थानकावर भिक्षा मागून करायची. पंचवीस एप्रिलच्या पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास अज्ञात अपहरणकर्त्यांनी या चिमुकलीचं अपहरण केले. हा प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला. मात्र पोलिसांना अपहरणकर्त्याचा शोध लागेना म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी हा तपास गुन्हे शाखेला दिल्यानंतर त्यांनी तपासाची चक्रे फिरवत काल अपहरणकर्त्यांना पुणे येथील नारायणगावातून तिघांच्या मुसक्या आवळल्या. तिघे अपहरणकर्ते एकाच कुटुंबातील असून पती, पत्नी आणि मुलगा असल्याचं समोर आलंय. हे अपहरणकर्ते बीड जिल्ह्यातील घोडका राजुरी गावातील आहेत.